कर्जत तालुक्यात नाभिक समाज मोठ्या प्रमाणात आहे, तर या समाजाच्या सार्वजनिक उपक्रमासाठी त्यांना सभागृह हवं होतं. अखिल भारतीय नाभिक संघटना कर्जत यांच्याकडून ही मागणी करण्यात देखील आली होती. मात्र गेली अनेक वर्ष त्यांच्या मागणीकडे सर्वांनीच दुर्लक्ष केलं. ही गोष्ट शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख nitin sawant यांना समजल्यावर त्यांनी तात्काळ यावर प्रक्रिया सुरू केली. कर्जत दहिवली येथे असलेली स्वतःची तीन गुंठे जागा त्यांनी नाभिक समाजासाठी देतो असं जाहीर केलं आणि तात्काळ हुतात्मा वीरभाई कोतवाल व संत सेना महाराज यांच्या नावे दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी जागेचे बक्षीसपत्र बनवून त्यांनी नाभिक समाजाला सुपूर्द देखील केलंय. यासह नाभिक समाजाचे सभागृह बांधण्यासाठी दहा लाख रुपये निधीची तरतूद देखील केली आहे. घोषणांचे पाऊस पाडणारे नेते अनेक असतात, पण प्रसंगी दानशूरपणा दाखवून तो अंमलात आणायला जिगर लागते. सावंत यांचा हा जिगरबाजपणा सर्वांना भावलाय. nitin sawant यांच्या या जिगरबाजपणाचे नाभिक समाज कर्जत तालुका अध्यक्ष दिलीप शिंदे, जिल्हा तरुण संघ कार्याध्यक्ष रवींद्र देवकर, रायगड जिल्हा लवाद उपाध्यक्ष रघुनाथ भिवार, ज्येष्ठ नागरिक समाज सल्लागार अर्जुन क्षीरसागर, किशोर क्षीरसागर, कार्याध्यक्ष सल्लागार शशिकांत मंडलिक, ॲडव्होकेट नितीन क्षीरसागर, बंडू क्षीरसागर, राजन क्षीरसागर व कर्जत तालुका नाभिक समाजाने कौतुक करत आभार व्यक्त केले. नाभिक समाजाच्या एकत्रित उपक्रमासाठी हे सभागृह अत्यंत महत्त्वाचे ठरणार असल्याचे विचार नाभिक समाजाने यावेळी व्यक्त केले आहेत.